काका कांबळे, एक काका तानाजी कांबळे.
मला कळू दे, बाबांचा पसंत आहे. बर, जिथे पसंत आहे तुला, तिकडे तोंड करून बोल मला.
अशी बोलते सुपारी नको डायरेक्ट लगेच.
हसली होती, हसली. त्यांना मोठा लावा.
ये इकडे इकडे. अरे मा-
सर्वांच्या सहमतीने सुपारी फोडू का?
फोडा फोडा.
पुढं आता जरा एका रट्ट्यात फुटली पाहिजे.
बोट सोडून.
वा, वा, वा. नमस्कार मंडळी, परत एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. आणि आजचा जो ब्लॉग आहे तो आहे आमचे मेहुणे, त्यांच्या लग्नाचा बार उडतोय आज.
सुपारी.
सुपारीचा कार्यक्रम होणार आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व परिवार अ, सोबत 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 एकसाथ सगळे चाललेलो आहोत. आणि अजून काय सांगू?
बदलापूरला चाललोय.
बाकीचे पुढे गेलेले आहेत आणि आमच्या सोबत आमचे नेहमीचे लाडके मोठे मामा, आमच्या बाळासोबत मोठी मामी.
हां. मामी ब्लश करते.
आता हा, आणि आम्ही दोघे मागे बसलोय, बाकीची सगळी मंडळी पुढेच गेलेत का.
येस.
आणि आज आहे संडे, त्यामुळे मुंबई म्हटलं की ते आहे मेगा ब्लॉक, त्यामुळे प्रत्येक जण गाडी काढूनच गेलेत आणि आम्हीच मागे राहिले आहोत. माझ्यामुळेच ॲक्च्युली, बाळामुळे मी बोलू नाही शकत.
गाडी हातात आल्यास चाच पडतो ना माणूस, म्हणजे मी माझ्या बाईकचं सांगतोय तर. पण नाही, दादाकडे बघून तसं वाटत नाही, दादा एकदम प्रो चालवतोय ना, त्याच्यामुळे पायलट पायलट
पायलट की निशानी है, कौन
पायलट की निशानी.
<laughs> दादा तोच बोलतो की खरा ड्रायव्हर तोच असतो की कोणतीही गाडी नवीन असू द्या, जुनी असू द्या, कुणाचीही असू द्या, आपली असू द्या, पण ती जर त्यांनी चालवली व्यवस्थित तो प्रो असतो.
सा भी इंजिन दे दो.
पायलट, सॉरी, <laughs> पायलट ड्रायव्हर.
तर येस, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फायनली माझ्या भाईचं लग्न ठरलेलं आहे.
हा ये आणि बाळ इथं झोपलंय मस्त.
बाळ आमचं झोपलंय.
हम्म.
तर माझी बाळाची दुसरी मामी, बाळाची मोठी मामी तर बघितलेलीच आहे तुम्ही सर्वांनी, बाळाची आता दुसरी मामी पण बघा.
पोहोचू थोडासा वेळ लागेल मला. हम्म.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
ये.
चुलत भाऊ आहे सौरभ गायकवाड. अं, ही माझी बहीण आहे तेजस्वी सयाजी गायकवाड. अं, हिच्याबद्दल इंट्रो तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, पण सगळ्यांना कन्फर्म सगळ्यांची ओळख करून देण्यासाठी मी थांबलेलो आहे. तर तिचं सा सध्याचं राहणं इथं बदलापूरमध्ये आहे. मूळ गाव तिचं रहिमतपूर सातारा इथलं आहे. तिची आई आहे नंदा गायकवाड. तिचा मोठा भाऊ आहे संकेत गायकवाड. तिची मोठी बहीण आहे स्वप्नाली गायकवाड.
जय.
हे तिचे मिस्टर आहेत.
आणि त्याच्यानंतर मुलीची चुलती आहे मोठी कुसुम गायकवाड, त्यांच्या त्या सुनबाई आहेत दामिनी गायकवाड. त्यांच्या दोन नंबरचे म्हणजे तिचे चुलते मोठे ते आहेत शामराव गायकवाड, त्यांची मंडळी आहेत त्या हर्षा गायकवाड.
जय.
त्यांचा हा मोठा मुलगा पंकज गायकवाड, ती मुलगी राणी गायकवाड. अं, तीन नंबरचे चुलते माझे वडील होते, पण ते एक्सपायर झाले. त्यांची म्हणजे माझी आई आहे जयश्री गायकवाड. अं, मोठी मुलगी स्नेहल गायकवाड.
आम्ही भांडुपला राहतो, ठीक आहे. तर सध्या तो वाणी शाळेमध्ये कामाला आहे ॲज इन क्लर्क, ठीक आहे. तर आता आमची ओळख करून देतो. तर माझे वडील उत्तम सुखदेव कांबळे, माझी आई कांता उत्तम कांबळे आणि अ, ही माझी मिसेस दिव्या जयेश कांबळे, माझी लहान बहीण अक्षया विशाल वंदने, हे आमचे भाऊजी
जय भीम.
जय भीम.
विशाल विजय वंदने, ती आमची भाची आहे,
तुम्ही हा
विहा नाव आहे तिचं. तिथे मागे माझी आत्या आहे शोभा लोखंडे, ही माझी काकी, ठीक आहे. संगीता कांबळे ही माझी बहीण, ज्योती कांबळे आत्याची मुलगी, त्या पण माझ्या काकी आहे.
जय भीम.
आणि हा माझा भाऊ मामे भाऊ निलेश वाघमारे, हा माझा लहान भाऊ प्रतीक वाघमारे आणि हे
जय भीम.
तानू.
काका कांबळे, एक काका तानाजी कांबळे
वाघमारीच्या बाजूने एकच आहे ना.
मग आजोळ आहे ना त्याचं वाघमारे.
आहे ना, आजोबा वाघमारे आहे ना. एवढेच लोक आहेत आता सध्या.
हा, एक नेताजी आला नाही.
हा काका ते आले नाही.
कामामुळे.
काकी येत आहेत अजून त्या खाली. येते की अजून कुठे आहे?
आल्या आल्या पोच.
अरे मला कळू दे, बाबा आमचा पसंत आहे. बाबूच ना? बाबूच म्हणणार मी. बाबूच आहे माझा तो. पसंत आहे आम्ही बी बाबू बोलते. काय रे जितेश, बर जितेश पसंत आहे तुला? इकडे तोंड करून बोल मला.
हा ना.
ते माहित झालं मला पसंत आहे. परत कोण बोललो
चला करा सुरुवात. का थांबले?
करा सुरुवात, वहिनी जावा, हळदी कुंकू लावा.
ऐकतोय मस्तपैकी. दरोडा घातला कसे. अक्षय आता रडतेस? मी म्हणलं तर अच्छा.
दीदीचं नाही, माझ्या भाईचं आहे.
झालं पाच झाली.
आलावा हात वर.
हम्म. हम्म, लावा लावा.
इकडे जरा फिरवा.
हात लावा हात.
हा बरं बाबा, तुम्हाला तर हे बघा, फोकस वर तुम्ही, हे बघा.
अरे आंटीने हात लावला. आंटी इथे इथे.
आंटीचा हात आंटी
आंटी बाई बाई.
दोघांना पेढा भरव. झालं.
बघ नको म्हणते का बघ.
काय बोलते काय बोलते?
नाही नाही नाही.
ती बोलते मामा लगीन, मामा लगीन.
अशी बोलते सुपारी नको डायरेक्ट लगीन.
हसली बोलती, हसली. हो, हसली गर्ल हो काय मामाच्या लग्नाची
असून दे, असून दे.
आगाव आगाव विहा विहा
त्या ताटातच ठेव ना.
तुमचं पण होणार.
हळदी कुंकू लावा सगळ्यांना.
जाऊ दे सोड.
त्या नवरदेवाच्या भावाला लावा टिक्का, कसं समजणार बघ.
हो, जाऊ का घरी?
सगळ्या सगळ्या
घरी जाऊ आम्हाला का लावायचं?
नाही नाही, सगळ्यांना लावा. लावतात ते सुपारी मग
सगळ्या.
तब्येत बरी नाही आमची.
सुपारी फोडताना सगळ्यांनी लावतात टिक्का ती.
अहो डॉक्टरने सांगितलं नका लावू.
लाव. हा, सगळ्यांना लावा. नाही नाही, सगळ्यांना लावा. समजणार कसं सुपारी फोडायला आलोय ते.
त्यांना मोठा लावा.
मी येऊ काय मग? हा.
थोडं असं असं उभे राहा, असं या आमच्या फोटोमध्ये या थोडं.
दोन वाजता काय
हम्म.
नाही तर
जे विटनेस वाला सही करून घे, आउट ऑफ इंडिया वॉन्टेड.
हे विटनेस लोक आहेत काय? अर
या पुढची उरका तुम्ही म्हणजे लवकर होईल.
हे संकेत
मला मी वाचलं नाही, मी उगाचच नाव लिहिले.
या इथे कंडक्टर काढू.
थांबा, येऊ द्या सगळ्यांचं एकत्र.
नाही, तू घाल त्यांना, मी धरतो आता. हा, हे तू तू यांना दे. हे धर.
तो एक भाऊ राहिलाय.
हा, ते ते
ये इकडे इकडे.
आता फक्त असं गळ्यात टाका, मला लावू नका बद्दल.
ठीक आहे.
हा बाई, भाऊ.
असं लावल्यासारखं करा फक्त.
असं असं फ्रंटला बघा ना तिकडे.
हात जोडा.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
मुलाकडील व्यक्ती उत्तम सुखदेव कांबळे, तानाजी सुखदेव कांबळे, जयेश उत्तम कांबळे, विशाल विजय वंदने, प्रतीक तानाजी कांबळे, निलेश सुनील वाघमारे. तसेच हजर असतील त्यांच्या साईड असतील.
नाव लिहिलं
हा, अ, शामराव बापू गायकवाड, संकेत सयाजी गायकवाड, अवधेश कृष्णानंद. विचारायचं सगळ्यांना, ठराव सगळ्यांना मंजूर आहे का? घ्यायची सुपारी फोडू का?
विचारा. सगळ्यांना मा- मा- हे-
त्यांच्याकडे दे.
प्लेटला. अरे मामा.
ये, हा.
वा.
चला.
ये, ये.
घ्या.
ये, ये, ये. नाही नाही, तुम्ही फोडा सुपारी हो.
हो.
दादा, मी दाखवलं तसं.
हा? असं दाखवू.
सर्वांच्या सहमतीने बाबा सुपारी फोडू का असं बोला.
हा, हलव तिला
तिकडे.
सर्वांच्या सहमतीने सुपारी फोडू का?
फोडा फोडा.
पुढं आता जरा एका रट्ट्यात फुटली पाहिजे.
बोट सोडून.
ती ती पण बाहेर.
पकड त्याला. हा.
वा, वा, वा.
नाही घ्या.
या तुम्ही एक दु- एकमेकांना आधी भरवा, एकमेकांना भरवा.
आधी यांना आधी
थांबा थांबा.
तुम्ही एकमेकांना भरवा.
नाही, मा- माझ्याकडे राहू द्या.
पहिले
पहिला आता मी दोघांना बोलतो, बाबूला आणि ह्यांना. हे घ्या बाबू, हे घ्या.
काका बरे आहेत का?
सुंदर, मस्त, छान.
एकटेच आला? विद्युत सोबत आले.
तर कार्यक्रमामध्ये आमच्या विहाला भयंकर झोप आलेली, एवढी चिडचिड करायला लागली ती, म्हणजे माझ्याने पण थांबत नव्हती.
काही खोटं
आम्ही तिला इकडे घेऊन आलो हवेशीर जागी आणि हा तिचा मामा आहे, त्याने सांगितलं की मीच तिला आता झोपवतो.
मी तुझा मेसेज तू माझ्या
आणि फायनली
I love you Madhu, I am so proud of you,
त्याने आम्हाला आधी वाटलं त्याच्याने नाही होणार, पण त्याने करून दाखवलं. क्या बात आहे, मस्त.
I am so proud of you.
आणि बाळ आता छानपैकी झोपलेलं आहे मामाच्या कुशीत.
आणि मी लग्नासाठी तयार आहे.
नाही,
लग्नाला तयार आहे.
अच्छा, लग्नाला तयार होतो.
लग्नासाठी तयार.
इथे कोणी असेल तर कमेंट सेक्शन मध्ये या भावासाठी माझ्या.
हा हो,
वय वर्ष तीस,
काही
एलिजिबल बॅचलर आहे.
वय वर्ष तीस, वय हा काय
नका सांगू, काही सांगू नका, सगळं प्रायव्हेट आहे.
येस येस येस.
हा कमेंट करा. प्रतीक कांबळे माझ्या इन्स्टा I D वरती जाऊन सर्च करू शकता
हा.
हा, सर्च करू शकता प्रोफाईल.
आणि डी एम करा त्याला जाऊन, कोणी
येस.
बघ आत्या बघते.
इंटरेस्टेड असेल तर. बाय.
आहे आणि आता परतीची वेळ झालेली आहे आणि दोन्ही परिवार सगळे खाली जमलेले आहेत एकमेकांना बाय बाय करण्यासाठी. आणि बाकीचे सर्व गेलेत बहुतेक, आम्हीच शेवटी राहिलोय.
गेले का ते लोक?
टाटा.
नाही, तुम्ही राहिलेले मग अशी व्हिडिओमध्ये.
तू कधी जाणार आहेस आणि तू रिटर्न कधी जाणार आहेस?
मी सव्वीस तारखेला का सव्वीस.
मग आपली भेट नाही होणार बहुतेक आता. मी रिटर्न रिटर्न नाही येणार, तूच ये पुण्याला
मग मी
बापरे, कुठे जाणार दादा?
आलास तर तू ये.
प्लॅन करतोय मी यू एस
कधी?
चालला झालं शिप त्याची सव्वीस जूनला.
एला. हा, सव्वीस.
सो अशा प्रकारे जितेशच्या सुपारीचा कार्यक्रम व्यवस्थित निर्विघ्नपणे स- पूर्ण कंप्लीट व्यवस्थित प- संपन्न झालेला आहे आणि आम्ही आमच्या पायलट ड्रायव्हर सोबत रिटर्न घरी जायला निघालो आहोत. आणि हे विहाचे बाबा इथे वर्क फ्रॉम होम लॅपटॉप घेऊन केस सोडवत आहेत. आमची विहा खूप गुणी शाणी मुलगी आहे आणि तिने व्यवस्थित कोणाला त्रास वगैरे न देता व्यवस्थित तिने पण एन्जॉय केलाय सुपारीचा कार्यक्रम. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. आणि ही बघा आमची विहाची मम्मी आणि विहा आम हा, आमच्या विहाला भूक लागलेली आहे.
विहा आणि विहा आमच्या आता सध्या दूध पिणार आहे आता,
ती बोलली तुम्ही ती बोलली की तुम्ही तुमचं एन्जॉय करून झालेलं आहे, आता मला भूक लागली आहे, आता जर तुम्ही मला दिलं नाही खायला तर तुम्ही माझा रुद्र रूप बघाल,
त्यामुळे मी चेंज पण केलं. हा,
हा,
म्हणून तिची आई तिला दूध पाजते.
कारण ती असं माझं बाळ शांत आहे, बाळ मला त्रास देत नाही.
ओके,
फक्त भूक लागल्यावरच आम्हाला काही खरं नाही होत.
गुणी बाळ आहे, गुणी बाळ आहे तुमचं बाळ, गुणी आहे.
आणि म्हणून आम्ही बोललो मामीला व्हिडिओचा एंड करायला, कारण आम्ही दोघेही बिझी आहोत. आणि अशा प्रकारे आमच्या मोठ्या मामीनी व्हिडिओचा एंड केलेला आहे. सो thank you मामी,
ये आणि लवकरच आपण नवीन ब्लॉग मध्ये भेट होईल आपल्या सर्वांची. आणि तुम्हाला माहिती आहे आपलं शेवटी काय असतं,
Bye bye.
bye Bye.
Bye bye.